Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर महाराष्ट्र लाईव्हमध्ये पुन्हा स्वागत. एक मोठी बातमी येते आहे, करुणा मुंडेंना मोठा दिलासा मिळालाय. करुणा मुंडेंच्या बाजूने निकाल लागलेला आहे. माझगाव कोर्टाने निर्णय आपला दिलेला आहे, फैसला सुनावलेला आहे. युक्तिवादानंतर धनंजय मुंडेंची याचिका फेटाळून लावण्यात आली आहे. पोटगी देण्याचा कुटुंब न्यायालयाचा निर्णय या निर्णयामुळे आता कायम असणार आहे. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ सध्या आपल्यासोबत आहेत. अभिषेक, कोर्टाने अखेर निकाल दिलेला आहे, काय नेमकं म्हटलं या निकालात?
मोठा एकूणच हा धक्का देणारा असा निकाल धनंजय मुंडेंसाठी पाहावा लागणार आहे. एकूणच पोटगी जी आहे ती 2 लाखांपेक्षा कमी असावी अशा प्रकारे ही सगळी याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि एकूणच पहिली पत्नी असल्याचा उल्लेख देखील करुणा मुंडे यांच्याकडनं या याचिकेमध्ये करण्यात आलेला होता. मात्र दुसरीकडे हा दावा खोडून काढण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांच्या वकिलांकडनं करण्यात आला. मात्र वांद्रे कोर्टाचा जो निर्णय होता 2 लाख रुपये पोटगी संदर्भातला, तो निर्णय आता माझगाव कोर्टाकडनं कायम ठेवण्यात आलेला आहे. आणि एकूणच या संदर्भात जर का पाहायचं तर युक्तिवाद करताना जे इच्छापत्र असेल किंवा स्वीकृतीपत्र असेल हे सगळे दाखल करण्यात आलेले होते करुणा मुंडे यांच्याकडनं आणि त्यामुळेच कुठेतरी या संदर्भात हे दावे जे आहेत ते खोटे असल्याचा दावा देखील आपल्याला धनंजय मुंडे यांच्याकडनं करण्यात आल्याचा पाहायला मिळालेला होता. मात्र आता कोर्टाकडनं निकाल जो आहे तो करुणा मुंडे यांच्या बाजूने दिलेला आहे आणि एकूणच या संदर्भात जर पाहायचं तर धनंजय मुंडे यांच्यासाठी हा मोठा फटका म्हणता येईल.
निश्चितपणे, विशेषतः अभिषेक, आज जे डॉक्युमेंट सादर करण्यात आलेले होते, मृत्यूपत्र आणि त्याच्या जोडीनं असणारं स्वीकृतीपत्र, हेच दोन डॉक्युमेंट्स कळीचे मुद्दे ठरले किंवा याच्यामुळेच हा निकाल लागला असं आपण म्हणू शकतो?
अद्यापर्यंत संपूर्ण जो निकाल आहे तो देण्यात आलेला नाही आहे. एकूणच जो संपूर्ण निकालाची प्रत जी आहे ती हाती आलेली नाही आहे.
बरं,
मात्र कोर्टाकडनं एकूणच या संदर्भात जे स्टेटमेंट आहे ते सांगण्यात आलेलं आहे की एकूण जी धनंजय मुंडे यांची याचिका आहे ती कुठेतरी डिसमिस करण्यात आलेली आहे. धनंजय मुंडे
निश्चितपणे. अभिषेक, तुम्ही आमच्याबरोबर असेच उपस्थित राहा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया.